Solapur महानगरपालिका हद्दीतील मौजे मजरेवाडी अंबिकानगर प्रभाग क्रमांक 5 येथील सार्वजनिक शौचालय बेकायदेशीरपणे पाडल्याप्रकरणी महापालिकेच्या तक्रारीवरून 4 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेत शासकीय मालमत्तेचे एकूण 7 लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी नागेश शिवलिंगप्पा कोरे राहणार कुमठा नाका सोलापूर, काशीनाथ कुंभार राहणार अंबिकानगर भाग 5, JCB machine चालक नाव नमूद नाही असे आरोपींची नावे आहेत. अंबिकानगरात महापालिकेमार्फत 10 सीटचे सार्वजनिक शौचालय 5 महिला व 5 पुरुषांसाठी बांधण्यात आले होते. तथापि दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजण्याच्या दरम्यान हे शौचालय JCBच्या सहाय्याने बेकायदेशीररित्या पाडण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली. आरोग्य निरीक्षक यांनी घटनास्थळी चौकशी केली असता नागेश कोरे यांनी हा अनधिकृत तोडीफोडीचा प्रकार केल्याचे निदर्शनास आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an